न्यायालयाच्या आवारातच ॲडव्होकेट अशोक कोल्हे यांच्यावर अज्ञात इसमांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा माजी आमदार निलेश लंके यांनी जाहीर निषेध व्यक्त केला. ॲडव्होकेट अशोक कोल्हे यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना निलेश लंके यांनी त्यांची भेट घेतली आणि त्यांच्या आरोग्यासाठी प्रार्थना केली. काही दिवसांपूर्वी देखील अशाच प्रकारे राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांच्या वकील पत्नी यांची हत्या करण्यात आल्याचे प्रकरण घडले होते. यामुळे या हल्ल्याचे गांभीर्य पोलिसांनी लक्षात घ्यावे. कायद्याचे रक्षण करणारे आणि ज्याच्या खांद्यावर जनतेला न्याय देण्याची जबाबदारी असणाऱ्यांवर अशा प्रकारे होणारे हल्ले हे चिंताजनक असून सदर घटनेचा जाहीरपणे निषेध करत असल्याचे निलेश लंके यांनी सांगितले. तसेच पोलिसांनी या प्रकरणी तपास करत दोषीवर कडक कारवाई करण्याची मागणी त्यांनी यावेळी केली. ॲडव्होकेट अशोक कोल्हे यांची तब्येत आता सामान्य असून ते लवकरच बरे होऊन आपले काम नियमित करतील असा विश्वास निलेश लंके यांनी व्यक्त केला.
जो खऱ्या अर्थाने सर्वसामान्य शेतकऱ्यांना ज्यांचा अन्याय अत्याचार होतो त्यांना न्याय देण्याचं काम करतो तो म्हणजे वकील. आणि त्या वकिलावरच काल नगर शहरामध्ये हल्ला झालेला आहे. एक तीन चार महिन्यापूर्वी आढाव परिवारावर दाम्पत्यावर सुद्धा त्या ठिकाणी निर्घृण हत्या झाली. म्हणजे हे नगर शहरामध्ये माझी त्या पोलीस प्रशासनाला विनंती की आपण या गुंडगिरी दहशतीच्या विरोधात आपण ठोस पाऊल उचललं पाहिजे. राजकारणामध्ये लक्ष न घालता बऱ्यापैकी आज पोलीस प्रशासन राजकीय नेते मंडळी म्हणण्यापेक्षा आमच्यासारख्या लक्ष ठेवून आमच्या कार्यकर्त्यांना काही प्रमाणात त्रास दिला जातो. त्यापेक्षा या गुंडगिरी दहशत करणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी वेळेस त्यांनी पायबंद घातला पाहिजे.